नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मी तुकाराम पांडुरंग इरकर. ह्या आमच्या माझ्याबद्दल तर झालंच नाही काय, माझी भक्ती मी माझ्या पा गुरुशी करतोय आणि पूर्ण परमात्माची भक्ती मी करतोय. करत असताना काही मीडियावाल्याने गैरमार्ग सर्विस करून उलटं सुलटं करून इथं लोक लोकांना सगळे याड लावून आणि माझ्या घराकडे आलं. मी काही उपासना करत नाही का ते आत्महत्या करत नाही किंवा हे काही नसताना हे लोकांचे लांबट लागलेले आहे. ह्याच्यामुळं गैरसम मार्ग करून घेऊ नये. ज्याने ज्याने आपल्या आपल्या हिशोबाने इथं येणं रद्द करावं. आणि हे का माझा कार्यक्रम आहे जो मी म्या करा रद्द रद्द केलेला आहे. आणि वरून माझे जिल्ह्याचे अधिकारी आले, ते पोलीस अधिकारी, त्यांनी मी येऊन मला सांगितलेत आणि हे तुमचं काही नाही इथं, आणि तुम्ही काही उपासना करून मरणार बी नाही किंवा आत्महत्या करणार बी नाही. आणि आमचं काही नसताना ह्या या भागामध्ये इरकर तुकाराम पांडुरंगच्या म घरामध्ये ह्या असं घ घटना घटायला आल्या, ह्याच्याबद्दल आम्ही काही आता तसं करत नाही, आमचा असं अंधश्रद्धा करत नाही किंवा उपासना राहत नाही. नसताना बी लोक येऊन आता टकरा लागलेत. म्हणजे ह्याचा गैरमार्ग त्यांना झाल्यामुळं तिथं प्रत्येकाला वाटतंय की बाबा इथं काय तर घडलेलं आहे, चला जाऊ बघायला. म्हणजे हे गैरमार्ग झालेला आहे. कुणीही ह्याचा गैरमार्ग समजून घेऊ नका. आता या इथं यायची काय आवश्यकता नाही आहे.
हे चुकीचा निर्णय थांबावा.
आणि तसं काय घडलेलं आहे सगळं पार पूर्व बघत तर येऊन बघत तर त्यात तुम्हाला काहीच झिरो पॉईंट दिसतो या इथं काहीच नाही आणि घडलेलं बी नाही. अगदी साक्षात मी तर बो तुम्हाला बोलतोय, तुमच्या तुमच्या माझ्या तोंडात तुकाराम पा तुकाराम ऐका तोंडा उठा, त्यांनी तुमचे काना काय बोलतोय ते ऐका. हे तर काही नसताना तुम्ही काहीतरी यायची आवश्यकता नाही. कुणी काही आता हे करायची आवश्यकता नाही. आमची भक्ती आम्ही करतोय, आमच्या घरासाठी आम्ही करतोय, ज जगासाठी नाही. किंवा आणि काय मला बाहेरचे चार माणसं माझ्याकडे यावं, मला जे जे म्हणावं असे बीच नाही. फक्त माझ्या घराकरता मी भक्ती करतोय, मला आमचं कुटुंब सुखी राहावं, माझं महाराजांची भक्ती करतोय
हे साधारण किती वर्ष झालं करता?
मी. सहा वर्ष झालं करतोय.
सहा वर्ष झालं. मग ह्याच्यातून असं तुम्हाला म्हणजे परमार्थाच्या विषयी तुम्हाला ओढ निर्माण झाली.
म्हणजे ओढ म्हणजे कसं काय माहिती काय, आमची एकदम बिकट परिस्थिती झाली ती, त्यातनं आम्हाला परमात्मानं सुळीसा जागेला आणलं आणि सुस्थ राहिलो आणि त्या कर्जा पाण्यातून मुक्त झालो आणि आमचा परिवार सुखी राहिला आहे त्यांच्या आशीर्वादानं. म्हणून आम्ही त्यांनाच मानतो आणि त्यांना गुरु आम्ही करून घेतला आहे. ह्याच्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही. गुरु करून म्हटल्यामुळं आम्हाला काय तसं काय आहे का. आणि ते शा आमचा गुरु जसा हे आहे, रजिस्टर आहे, पुऱ्या आयुष्यामध्ये प पसरलेलं आहे. बाहेर बाहेर देशात नाही म्हणा, इंडियात म्हणा, पा कर्नाटकमध्ये म्हणा, कुठेही आता तमिळनाडू पिमिळनाडू सगळं पूर्ण पूर्ण पसरलेलं आहे. मग
नाही, आता ही ही जी अफवा पसरली गेली की बाबा रे तुम्ही एक ठराविक वर ह्या कर्नाटक राज्यातील अशी वीस लोक तुम्ही म्हणजे अनुष्ठानाला बसणार वगैरे, म्हणजे असं ही नक्की काय आहे?
नाही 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 ते काहीच नाही, काहीच नाही, गै गैरमारा ह्यो
काय नाही. हां, बरं, रामपाल महाराज इथे येणार होते अनंतपूरला, ही ही हां हे प्रगट
येणार नव्हते, ते प्रगट होणार होते. ते ते त्यांनी त्यांनी बा तुम्हाला एक उदाहरण देतो. त्यांनी आता झालं जेलमध्ये, आणि त्यांचं जेलमध्ये असायचं म्हणजे कारण आता या लोकांना कुणालाही पटत नाही, त्यांनी जेलमध्ये तुमच्या घरात कसे, मग त्यांच्या कशामध्ये ते पूर्ण परमात्मा आहेत.
हां.
त्यांचं आत्मा जो आहे हे भक्तापाशी असतोय. हां हां ती शक्ती जी आहे ना आत्म आत्मशक्ती ते प पूर्ण भक्तापाशी असते. आणि मग ती शक्ती काय करते माहिती काय, हे ते येऊन त्यांचं रूप करते, उतर घेत्या आणि रूप घेऊन आम्हाला दर्शन देते त्याने.
आता ही येत्या आठ सप्टेंबरला काय तर तुम्ही म्हणजे तो काय कार्यक्रम तुमचा कुठला कार्यक्रम ठेवला होता?
म्हणजे त्यांचा प्रगट दिवस आहे तो.
हां, म्हणजे प्रगट दिवस आता तुम्ही स्टॉप केलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही मी कुठलं तथ्य नाही की बाबा रे हे लोक मरणार वगैरे असं काय काय जे काय
स्टॉप केला आहे, स्टॉप केला नाही नाही नाही. अहो हे बघा, हे हे जेव्हा हे शरीर मिळतंय सहजासहज मिळत नाही. काय बाबा ह्या वर्षात मिळा मिळालं तर दुसऱ्या वर्षात भक्ती करू हे बी नाही मिळत. अरबो खरबो वर्ष आल्या त्या शरीर प्रत प्रगट करून घ्यायला. मग हे शरीर किती स साठ सत्तर पन्नास वर्षासाठी मिळतंय, तेवढ्याच आमचा भाग आता गुंडाळा लागला लोकांचा. मग तेवढ्यात आम्हाला सुख जर मानेना आणि जर आत्महत्या करून जर मरा लागलो म्हणजे ध्यायातमध्ये येऊन उपयोगाचं कुठल्या काय करणं मग आपण हे करायचं.
ह्याच्यामध्ये पाच नावं अशी पुढं आली की बाबा तुमच्या कुटुंबातील पाच लोक असे म्हणजे ब देव देव आम्हाला बोलव बोलवणार असं जे काय विषय होता, मग तेच काय?
हां होय बरोबर आहे की माझ्या माझा कुठं मग तो तो देव का नाही. आता बघा आम्ही कार्यक्रम मागे घेतला आहे, आता तो कार्यक्रम आम्ही मागं घेऊन आता आमच्या घरात आम्ही सांगितलं आहे आता आपला कार्यक्रम मागे घेतला आहे.
हां,
मग तो आमच्या गुरुचा आमच्या परमात्माचा तो त्यांच्यावर सोडला गेला आहे. त्यांना जर आता त्यांनी बी आता प्रत्येक ज्या गटाच्या गटाने ते त्यांनीच आहेत. आम्हाला काय सांगितले, ज्याच्या बा माझा शिस आहे आणि मला प्रगट करणारा शिस आहे, त्यानं मला जर करता मुंगीपासून हत्तीपर्यंत मला माझंच मा माझंच रूप बघितलं तर तोच मा माझा माझा भक्त, नाहीतरी माझा भक्त नाही. आणि परत नाही तर मग म्हटलं तो तो वाकडा आहे, येडा आहे, शहाणा आहे, त्याला दोन शिव्या घाला, तो माझा मूर्ख नव्हा, कोसू माझ्यापासून लांब आणि माझ्या जवळ पण येऊन त्यानं. आणि मानव धर्म आपला आमचा एकच, जात नाही, भेद नाही, भेद नाही, भाव नाही. म्हणून आम्ही त्यांची भक्ती केल्या आणि त्यांच्या भक्तीपासून आपण स सहभागी झाले त्यांना. त्यांनी आम्हाला द वर्षावर वर्षावर दर्शन देते सारखे पा आठ पंधरा दिवसांना, दहा दिवसांना, चार दिवसांना त्यांची लीला लीला दाखवून जाते आम्हाला.
तर लोकांना तुम्ही आता आव्हान काय करताय?
आव्हान म्हणजे त्यांनी येऊन आमच्याकडे आमचं हे काही सगळं गैरमार्ग आहे तुम्हाला आणि आमच्याकडे काही नाही इथं असं बघण्याजोगं. आता एवढं लोक उभारलं आहे, ह्याने काय बघितलं सांगा ना. माझं घरच बघितलं ना, काही तर तुम्हाला नवीन काय बघायला मिळालं? काही माणूस उपासना करून बसलाय, तो अर्धा जीव चाललाय, पांढरा करायला लागलाय, पडायला लागलाय, खाय तीन टाइम चार चार भाकरी खातो या. हां, मग त्यातमध्ये बघा लोकांना गरज मार्ग आलाय की मीडियावाल्यांना ऐकलंय ना, मला असं थड लावल्या तर त्यानं काय सांगितले, सकाळी दोन तुकडं ओलं करून पाण्यात भिजवून आणि संध्याकाळी ओलं करून पाण्यात भिजवून ते खातोय आणि असा निर्भय बसलाय आणि लोंबकळाले चार पाच माणसं त्याचे असे लोंबकळायला सांगितले. मग आता ज्यावेळी आम्हाला तालुक्यावरनं आमच्या जत अथणी तालुक्यावरनं तहसीलदार पूर्ण ऑफिसात येऊन बसला. तहसीलदार ऑफिस आल्यावर म्हटलं आमच्या ताटावर बसून जेवायला आलतो. अहो साहेब म्हटलं थांबा तुम्ही, आम्ही जेवतो आणि बाहेर तर येतो ना, तुम्ही येऊन बसा आतमध्ये. त्यांनी आतमध्ये बसले, जेवलो आम्ही. मग त्यांनी काय म्हटले माहिती काय, म्हटलं तुमची उपासना आहे म्हणा, तुम्ही जीव सोडणार आहे म्हणा. साहेब म्हटलं आमची कळा सांगा, तुम्ही सांगा म्हटलं, तुमच्या कलर तर काय नाही, तुम्ही खायला लागलाय, मग तुम्हाला काय वाटलं काहीच नाही म्हटलं. त्यांनी पोटे बिटे काढून गेले, निघून गेले. मग मीडियावाल्याने आणि उलट त्यांना आणि भडकावलं, सगळेच आमच्याकडे मुरकून पडले. मग माणसाची लाईन लागली. मी अशा तऱ्हेने झाले, गैरमार्ग पूर्ण झालाय, इथं काही नाही, औषधा इकडे कसलीच नाही.